नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या विद्यमान आमदार सीमा हिरे यांचं एक विधान चांगलं चर्चेत आलं आहे ते म्हणजे मला पाकिस्तानात जायला पण या मतदारसंघात यायला तितकंच अवघड असल्याचं वादग्रस्त विधान सीमा हिरे यांनी स्वामी समर्थ केंद्राच्या सभामंडपाच्या उद्घाटन प्रसंगी केलं दरम्यान आमदार सीमा हिरे यांच्या या वक्तव्यामुळे प्रभाग क्रमांक नऊचे चे माजी नगरसेवक रवींद्र दिवरे यांनी पत्रकार परिषद घेत निषेध व्यक्त केला आहे दरम्यान नाशिक पश्चिम राजीनामा द्यावा तसेच माजी महापौर दशरथ पाटील यांची पक्षातून हकलपट्टी करावी अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली आहे दरम्यान आमदार सीमा हिरे व माजी महापौर दशरथ पाटील यांच्यावर पक्षशेष्वी काय कारवाई करतं बघणं आता महत्वाचं ठरणार आहे वाईट एवढंच वाटतं मला की एक प्रतिष्ठित व्यक्ती हा प्रभाग क्रमांक नऊ पश्चिम विधानसभेमध्ये जातो आणि तिथले आमदार जर पाकिस्तान म्हणत असतील मला खूप वाईट वाटले कारण तो आमचा परभाग आहे दोन हजार सतरामध्ये मध्ये आम्ही चार नगरसेवक निवडून आलो आणि चारही भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकावर हो। आणि विकास विकास बद्दल सांगायची गरज नाही मान्य देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या परभागात उद्घाटनाला आले होते मान्य दादा आले होते मान्य बावनकुळे साहेब आले होते मान्य गिरीश भाऊ महाजन आले होते स्वतः ते आमदार देखील आमच्याबरोबर बऱ्याच उद्घाटनाला होते आणि परभागाला पाकिस्तान म्हणणं अवि इथं काय पाकिस्तान आहे का अहो बघा आमच्या परभागात सर्व सर्व लोक गुन्हा गोविंदाने ते किरकोळ वाद चालूच राहता प्रत्येक नाशिक शहरामध्ये बघा प्रत्येक कुठं हाना मारे किरकोळ चालूच राहता पण परवा पाकिस्तान म्हणणं आणि सर्व जाती धर्माचे लोक आहे तिथं आणि एक आमदार आणि एक कोण व्यक्ती आहे तो म्हणतो इथं रावणराजे रावणराजे रामराज आहे कसं रामराज्य आहे अवैध सर्व गुन्हा गोविंद राहता आमच्या परवागा मध्ये सव्वाशे मंदिर आहेत सर्व जाती धर्माचे आहेत आणि सर्व लोक निष्ठाने सकाळ सकाळ संध्याकाळ आरती वगैरे करता आणि आमच्या परवागाला पाकिस्तान म्हणजे चुकीचं आहे मग तो कोणी असो हे त्यांना शोभत नाही एक प्रतिष्ठ व्यक्तीला आणि गुंडगिरी अहो गाड्या फोडणे मग जर लोक लोकप्रतिनिधी आहोत आम्ही किती वेळ पोलीस स्टेशनला आमच्या सतत फोन राहता याची गाडी फोडली त्याची गाडी फोडली आम्ही बाईक देत राहतो तुम्हीच ना आम्ही बोलवलं जाता ना तुम्हाला की बघा पोलिसांना निवेदन दिलं जातं जर आम्ही गुंड असतो तर आम्ही एवढे मंदिर बांधले असते का जर आम्ही जातीवाद केला असता लोक आमच्याबरोबर राहिले असते का फक्त आम्ही दाखवते नाही काम करत राहायचं मी देऊ लोकनिधी दे अण्णा पाटील यांच्याबद्दल तर बोलणं आणि यांना राहून म्हणणं अ काय त्यांच्यामध्ये राहून सारखं हा मग चांगलं काम करणाऱ्या माणसाला नेहमीच अडचण येत राहते आणि आमदार सारख्या माणसांना असं सार बोलायचं आता काही लोकनिधी अण्णा पाटील काही पडले नव्हते हो पूर्ण पश्चिम मध्ये चर्चा होती की दिनकरांना पाटीलच आमदार होणार आहे आणि ते माझे जोडीदार आहेत माझ्या मोठ्या वापरांना मला वाईट वाटणारच आहे आणि पूर्ण परभागाला वाईट वाटले पूर्ण पश्चिम विधानसभेला वाईट वाटले तर हे कुठेतरी तुम्ही थांबवलं पाहिजे असं माझं वरिष्ठ भारतीय जनता पार्टी वरिष्ठ नेत्यांना सांगणं आहे सर्वांना सांगणं आहे हे कुठेतरी थांबवा आणि कोणी जर म्हणत असेल गुंड हे गुंडांना घेऊन पळता बघा मी आता पत्रक दिले कोणाबरोबर गुंड फिरता आमच्याबरोबर सर्व धार्मिक लोक आहेत आणि सर्व सर्व जाती धर्माला मानतोय गुंड आमच्याकडे एकही नाही आणि गुंडगिरी हा आमचा व्यवसाय नाही फक्त काम करत राहणे मी आमदारांना दोन तीन वेळेस पत्रक पण दिलं होतं दलित निधीचे कामं करायचे केवळ आमच्याकडे दोन सभामंडप झाले राहायला तो स्वामी सोळा तारखेला जो कार्यक्रम झाला त्याला देखील दिनकरांना बऱ्यापैकी योगदान देऊन तो सम हे बांधलेले मंदिर आणि यांनी फक्त सभामंडप केला आणि परभागातील एक नागरिकच नव्हते तिथं तर बाहेरून भक्त त्या स्वामींचा भक्त परिवार होता भक्त परिवाराच्या माध्यमातून बाहेरचे लोक येऊन काहीतरी आमच्याबद्दल बोलायचं हे मला खेद वाटतो मी या लोकांचा निश्चित करतो माझी नगरसेवक या नात्याने आणि परभागाचा एक नागरिक असेल मी हे जे लोक आहेत आमच्याबद्दल जे बोलतात त्यांचा आम्ही निश्चित करतो जय हिंद जय महाराष्ट्र बरेच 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 लोकांच्या जे पेपरमध्ये वाचतोय बऱ्याच बात ते वाचले म्हणून यांच्यामध्ये देखील यांचा व्यवहार आहे व हे सुद्धा असं कारस्थान करू शकता असं आम्हाला वाटलं पेपर मध्ये पाहिले ट्युअर पाहिले बरेच लोकांचे पत्रक वाचले म्हणजे आम्ही चांगलं काम करताना आमच्यावर आरोप होतो आम्ही बोलणारच ना जे आम्हाला कळल ते आम्ही सांगणारच हो ते आमच्या दातीर तो पुरावा आहे ना दाती दातींना मी माहिती काढली ती की सरोज आयरेंनी ते पोलीस स्टेशन मंजूर केलेले आणि दुसरे स्त्रिय घेता असं पण आहे ना ते पत्रामध्ये आम्ही परभेच्या वतीने म्हणा पश्चिम विधानसभेच्या वतीने म्हणा आम्ही त्यांचा निश्चित करतो ना पुढे बघू ना परंतु त्यांनी हे बोलणं योग्य नाही ते पश्चिम आमदार आहेत ना हे बोलणं कितपत योग्य तुम्ही सांगा जर आपण त्या मतदारसंघातून निवडून आलोय आणि त्याला पाकिस्तान म्हणायचं अहो ह्या लोकांनी मतदान केले ना आम्ही कसं म्हणतो परवा आमचं कुटुंब आहे आम्ही गर... आम्ही परिवाराचे लोक समजतो त्याच्याबरोबर राहतो तसं जर आपल्याच परवा गाला तर आपण पाकिस्तान म्हणलं ते कुठपत योग्य सांगा नाशिक शहराचा विचार केला नाशिक शहरापैकी नाशिक पश्चिम हा जो विभाग आहे यामध्ये आपण तक्रारचं अनुभव केलं सगळ्यात जास्त दरोडे या भागात आहे मग ते आमदारांनीच घेतलं पाहिजे ना आमदारांनीच बघितलं पाहिजे आम्ही पोलिसांना पत्र देतो वेळेवर आम्ही निवेदन देतो आमदारांचं काम आहे नागरिकांचं संरक्षण करणं त्यांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे आमचं एवढंच म्हणणं आहे आम्ही ते कोणाबद्दल बोलते नाही ज्याला इलेक्शन लढाय त्यांनी इलेक्शन लढावा त्यांनी त्याच्या माध्यमात लोकांची भेटी गाठी घ्यावा परंतु कोणाबद्दल चुकीचं बोलणं हे कुठपर्यंत तुम्ही बघा

त्यांनी थांबवलं पाहिजे असं बोलणं एवढंच माझं म्हणजे कोणावर असं बोलणं थांबवलं पाहिजे कोणा विरोधात असं वागणं थांबवलं पाहिजे हेच म्हणणं आहे आमचं त्यांनी ते कळत सर्वांना बघतील लोक कोण कोण होतं कार्यक्रमांना कुठले कुठले लोक होते आम्ही ते बरेच ते मी होतो ना फरभागातले लोकच नव्हते त्यांच्याबरोबर फिरतात ते म्हणलो ना मी मुंबई बॉम्बे साखळीमध्ये माहिती आहे ना पूर्ण महाराष्ट्राला भारतामध्ये माहित्रारता माहित पक्षात घेण्यासाठी त्यांना किती विरोध झाला होता हे सर्वांना कळतं ना आमदार ताईनीच पंधरा चौदा नगर शूटिंग केलं होतं ना हे थांबलं पाहिजे ते थांबलं पाहिजे पुढे बघू आम्ही परंतु असं कोणाला बोलू चुकीचं आहे ना नाही भाजप मध्ये आमच्या अकलपट्टी केली आम्ही कसं भाजपवाल्यांना पत्र व्यवहार करणार आता हे तुमच्या समोरच बोलतोय ना <laughs> लोकशास्त्र न्यूज साठी पण ती आढाव सातपूर